सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि श्रावण महिन्याच्या सगळ्यांना मनापासून खूप शुभेच्छा. श्रावण महिन्यातला पहिला सोमवार येतोय, मग त्यामध्ये महादेवाची अशा पद्धतीने पूजा करा आणि हा अभिषेक जो मी सांगणार आहे तो अभिषेक जर केला तुम्ही या पद्धतीने तर नक्कीच संकटमुक्त होताल. भगवान देवादिदेव mahadev तुम्हाला सदैव आशीर्वाद देतील. अशा प्रकारचा हा अभिषेक आपण आज बघणार आहोत. तोही अगदी तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने करू शकता, कारण श्रावण महिना हा हिंदू धर्मामध्ये अतिशय पवित्र मानला जातो. भगवान शंकरांना प्रिय असणारा हा महिना धार्मिकदृष्ट्या देखील तेवढाच महत्त्वाचा आहे बरं का. तर चला आपल्या विषयाकडे वळूया, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पण तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल, प्रथम आपला व्हिडिओ पाहताय तर जरूर सबस्क्राईब करा, सोबतचं बेल बटन प्रेस करा. म्हणजे काय होईल, येणारे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे काहीही सर्च वगैरे मेहनत न करता आपोआप तुमच्यासमोर येतील आणि साधी सोपी माहिती तुम्हाला मिळेल. कारण अनेक ठिकाणी असं आहे की ही एक अमुक गोष्ट करा, तमुक गोष्ट करा तर तुम्हाला फल प्राप्त होईल. हा जो प्रत्येकाच्या मनात भ्रम निर्माण होत आहे त्यासाठी माझा एक प्रयत्न आहे की साध्या सोप्या गोष्टी तुम्हाला सांगाव्यात, जेणेकरून सगळे करू शकतील, अगदी लहानापासून मोठ्यापर्यंत. आणि कोणत्याही गोष्टीचं असं टेन्शन येणार नाही की आज श्रावणी सोमवार आहे, माझ्याकडून ही गोष्ट झाली नाही तर मला काही mahadev प्रसन्न होणार नाहीत का? तर अशी मनात भावना बिलकुल आणू नका. देव हा भावनेचा भुकेला आहे, त्यामुळे तुमच्या मनात जो भाव आहे तो निर्मळ आहे, शुद्ध अंतःकरण आहे, तर तेच तर सगळ्यात पहिल्यांदा देवाला पाहिजे. म्हणूनच या महिन्यात भगवान शिवशंकरांसोबत देवी पार्वतीची देखील विशेष पूजा केली जाते. श्रावण महिन्यात बघा अगदी रेलचेल असते सगळ्या व्रतवैकल्याची, की मी काय करू आणि काय नको असं अनेकींना होतं, बरोबर ना? म्हणूनच भगवान शिवशंकरांची उपासना करणं हा नित्य नियमच बनवायचा. दर सोमवारी जेवढे पण सोमवार येतात त्या प्रत्येक सोमवारचं महत्त्व आहे. शिवामुठ आहे प्रत्येक सोमवारची. अनेक जण श्रावणी सोमवारचा उपवास करतात, पण बऱ्याच जणांना उपवास निभत नाही किंवा उपवास करणं जमत नाही. तर अशांनी मनोभावे फक्त अगदी दुपारी बारा वाजेपर्यंत उपवास धरायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही अन्न, सात्विक अन्न ग्रहण केलं तरी चालणार आहे. महादेवांची खास पूजा मात्र करायची आहे बरं का या दिवशी, त्यांचा अभिषेक करायचा आहे. म्हणजे हा अभिषेक केल्याने महादेवाची आपल्यावरती कृपा राहते असं मानलं जातं. आणि श्रावणी सोमवारी महादेवांचा अभिषेक करायचा म्हणजे खासच आहे, हे लक्षात घ्या. तर आपण अशा पद्धतीने करू शकतो अभिषेक. काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान वगैरे केल्यानंतर सूर्यदेवाला प्रथम जल अर्पण करायचं, पांढऱ्या रंगाचे किंवा फिक्या रंगाचे स्वच्छ वस्त्र परिधान करायचे, त्यानंतर तुळशीला जल अर्पण करायचं. घरामध्ये यायचं, देवघरातील शिवलिंग जे उत्तर दिशेला त्याचं निमुळतं टोक जे आहे ते स्थापित केलेलं असेल तर ते बघा एकदा, चुकून जर तसं नसेल तर आजपासून लक्षात घ्या. आता हे शिवलिंग जे आहे या शिवलिंगावरती गंगाजलाचा अभिषेक करायचा आहे. साधं पाणी घ्यायचं एका लोट्यामध्ये, त्यामध्ये दोन तीन थेंब गंगाजलाचे मिक्स करायचे आणि त्यानंतर हे गंगाजलाचा अभिषेक करायचा आहे. श्री सांब सदा शिवाय नमः, हर हर mahadev असं मोठा जय जयकार घोष करायचा आणि मग हा गंगाजलाचा अभिषेक करायचा. जणू काही आपण त्या मंदिरात आहोत आणि अख्खं मंदिराचा गाभारा दणाणतोय आहे आपल्या आवाजाने, असं त्यामध्ये आपले भाव उमटवायचे. आणि आत्ता मी तुमच्यासोबत जशी शेअर करते, अगदी मी डोळे झाकून तुम्हाला सांगते, मी देखील फील करते त्याप्रमाणे महादेवाने हा व्हिडिओ प्रत्येकापर्यंत पोहोचवावा नक्की. म्हणजे करायचंय काय, अमुक एक वस्तू शिवा मूठ बेलपत्र अर्पण करा, हेच फूल अर्पण करा, हे सगळं दुय्यम स्थानावर येतं. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं स्थान जे आहे ते आपलं मन त्या परमात्म्याशी जुळणं आणि अंतर्मनामधून आपल्याला तो परमात्म्याचा जो आहे तो आभास किंवा ती ओढ आणि ते अस्तित्व जे आहे ते जाणवणं, हे लक्षात घ्या. श्रावण महिन्यामध्ये या सगळ्या गोष्टींमुळे आपण देवाच्या अजूनच जवळ जातो. आणि त्यानंतर आपल्याला जो करायचा आहे तो पंचामृताचा अभिषेक. मी मागच्या वर्षी देखील सांगितलं होतं, दूध, दही, तूप, मध आणि साखर हे सगळं घ्यायचं आहे. या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की हे नेमकं घ्यायचं असतं किती सं किती क्वांटिटीमध्ये किंवा याचं प्रमाण काय आहे, हे देखील शास्त्रामध्ये नमूद आहे बरं का. त्यामुळे आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. या सगळ्या गोष्टी शास्त्रामध्ये नमूद आहेत, वेगवेगळे ग्रंथ आहेत यामध्ये आणि प्रत्येक ठिकाणी याची वेगवेगळ्या पद्धतीने नमूद केलेली माहिती आढळते. आपल्याला दूध, दही हे जे आहे ते सगळं मिक्स करायचं नाही आहे. पहिला दुधाचा अभिषेक करायचा आहे, त्यानंतर दह्याचा, त्यानंतर साखरेचा, त्यानंतर आपल्याला करायचा आहे तो म्हणजे मधाचा आणि त्यानंतर करायचा आहे तो तुपाचा. हे लक्षात घ्या, हे सगळं करायचं. या सगळ्याची अभिषेक धार धरताना मंत्र हा कायम म्हणायचा आहे. हा मंत्र जरूर तुम्ही कंटिन्यू चालू ठेवायचा आहे. दुधाच्या अभिषेकाची धार धरली, त्यानंतर शुद्ध जलाचा अभिषेक करायचा, पुन्हा मग दह्याचा, नंतर ना पुन्हा पाण्याचा, पुन्हा साखरेचा. हे लक्षात घ्या. जर मी डिटेलमध्ये हे सांगितलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल, मग तुम्हीच कंटाळा करता व्हिडिओ ऐकायला, त्यामुळे. आणि मग आता काय करायचं, सर्वात शेवटी पुन्हा गंगाजलाने शिवलिंगाचा अभिषेक करायचा. आता शिवलिंगाच्या पिंडीवर महादेवाच्या आवडीचे भस्म लावा.
आवडीचे भस्म यामध्ये एक सुगंधित भस्म म्हणून मिळतं, असं पावडर फॉर्ममध्ये असतं, ते देखील तुम्ही आणू शकता. त्याच्या सुगंधाने इतकं छान वाटतं तो सुगंधित भस्म, जी पावडर आहे ती जर भेटली तर जरूर तो घेऊन या भस्म. यानंतर महादेवाच्या आवडीचे म्हणजे पांढरी फुले, बेलपत्र शिवलिंगावर जरूर अर्पण करा. तुमच्याकडे जर रुद्राक्ष असेल तर तुम्ही रुद्राक्षाची माळ देखील शिवलिंगावर ठेवू शकता. आता घरातील शिवलिंग हे छोटं आहे त्यामुळे ती माळ साहजिक आहे पिंडीच्या पूर्ण खाली जाईल, पण व्यवस्थित ती घातल्यानंतर खाली गेली तरी काही हरकत नाही आहे. छोटे छोटे रुद्राक्ष असतात त्याची माळ मिळते. पण हो, पुन्हा एकदा तेच की हे रुद्राक्ष ओरिजिनल आहे की नाही याची खात्री मात्र तुम्ही जरूर केली पाहिजे. आता काय करायचं, शिवलिंगावरती रुद्राक्ष वगैरे ठेवले, भस्म लावलं, धूप दीप लावायचा आहे, तुपाचा दिवा लावायचा, धूप लावायचं, कोणतंही धूप लावू शकता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे. त्यानंतर आता नैवेद्य म्हणून खडी साखर, दूध किंवा आणखी काही तुम्ही जे बनवलं आहे ते तिथे अर्पण करायचं. आणि मग कापूर घ्यायचा, कापूर प्रज्वलित करायचा आणि महादेवांची आरती करायची. आणि आरती झाल्यानंतर शिवलीलामृत स्तोत्राचे पठण मात्र नक्की करायचा, कारण शिवलीलामृत ग्रंथ जर पूर्ण वाचायला भेटत नाहीये तर ते स्तोत्र आहे त्याचं पठण करा. शेवटी सगळं झाल्यानंतर हा महादेवांना दाखवलेला दूध साखरेचा नैवेद्य किंवा आणखी कोणता नैवेद्य तो सगळ्या घरामध्ये प्रत्येकाला वाटायचा आहे. मंदिरात जर हे सगळं करताय तर मंदिरात तो प्रसाद वाटा थोडा आणि त्यानंतर तुम्ही हा मंत्र म्हणायचा आहे. जर या सगळ्या गोष्टी नाही जमल्या तर आणखीन एक गोष्ट सांगते. एक रुद्राक्ष जे ओरिजिनल आहे ते पाण्यामध्ये टाका, तांब्यामध्ये, आणि तो जल जो आहे तो रुद्राभिषेक म्हणून तुम्ही करू शकता. अभिषेक कसा करायचा आहे हा अभिषेक, हा मंत्र जो लोट्यामध्ये रुद्राक्ष टाकलेला आहे ते पाणी शिवपिंडीवरती अर्पण करायचं आणि मंत्र म्हणायचा, ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योन्मोक्षीय मामृतात. हा मंत्र कंटिन्यू चालू ठेवायचा आणि रुद्राभिषेक केल्यानंतर एक दान करायचं आहे. श्रावण सोमवारी महादेवाला रुद्राभिषेक केल्यानंतर तुम्ही गरिबांना अन्नदान करू शकता, वस्त्रदान करू शकता, यासोबतच तुम्ही पैशांच्या रूपातही दान करू शकता. हे दान केल्यामुळे भगवान शंकराची आपल्या कृपा राहते, आपल्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतात, अशी धार्मिक मान्यता आहे. तर जरूर पहिल्या श्रावण सोमवारी व्रत करा आणि व्रत करताना आरोग्याची देखील काळजी घ्या. आणि हा जाता जाता शेवटचा जो उपाय सांगितला मी तुम्हाला तो जरूर करा. आपल्या कुवतीप्रमाणे एक एक रुपयाचे कॉईन किंवा पाच पाच रुपयाचे कॉईन आपण दान करू शकतो. पाच जणांना, सात जणांना, दोन जणांना, आपल्या ऐपतीप्रमाणे आपण जरूर करू शकतो. या श्रावण महिन्यामध्ये दानाला देखील खूप महत्त्व आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.